तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दूध उत्पादकांच्या घरात गोकुळ नांदवणारी आणि गोकुळचा विश्वास दूध उत्पादकात पेरणारी शेडशाळची शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्था. ऊस आणि भाजीपाला उत्पादक असणाऱ्या रांगड्या कोल्हापूर जिल्ह्याला शेतीपूरक दूध उत्पादनामुळे सुद्धा एक आगळा वेगळा रुबाब प्राप्त झाला आहे. कोल्हापूरचा हा रुबाब भारत देशाच्या आर्थिक राजधानी समजल्या जाणाऱ्या मुंबईमध्येही आपले वेगळेपण, गुणवत्ता, विश्वास सिद्ध करत अख्खं मार्केट काबीज केलं आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा हा विश्वास अधिक दृढ करण्याचं काम कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळने अत्यंत ताकदीने आणि समर्थपणे पेलले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी गोकुळने अनेक योजना राबविलेल्या आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने कोल्हापूर जिल्ह्यातील पशुधनाचे संवर्धन झाले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना गोकुळमुळे आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले असून दूध उत्पादकांच्या घरात गोकुळ नांदू लागले आहे. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळच्या जाहीर झालेल्या योजना अत्यंत काटेकोरपणे राबविणाऱ्या जिल्ह्यातील काही नामांकित दूध संस्थांमध्ये शेडशाळ येथील शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्थेचा समावेश होतो. शिरोळ तालुक्यातील माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाखाली शेतकरी सहकारी दूध संस्थेची स्थापना झाली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जात या संस्थेने उल्लेखनीय अशी प्रगती करत सभासदांच्या विश्वासाला पात्र ठरले आहे.
ज्यावेळी संस्था स्थापन करायची होती त्यावेळी संस्थेला शेजारच्या दूध संस्थेने संलग्न करून घेत नव्हते. त्यासाठी आम्ही स्वतंत्र संस्था स्थापन करायचं असं ठरवलं आहे. ठरवल्यानंतर एक आम्ही थोडे दिवस शासनानं काय केलं, 300 लिटर किंवा 250 लिटर दूध संकलन केला तर आम्ही संस्था रजिस्ट्रेशन करणार, नाहीतर करणार नाही. मग त्यासाठी आम्ही जेवढं आता संकलन व्हायला चालू होईल तेवढं खाजगी व्यापारी म्हणजे आलासा भक्ती म्हणून आहे त्याच्याकडे आम्ही दूध संकलन करत होतो आम्ही. त्याच्यानंतर पुढं आम्हाला 300 लिटर ज्यावेळी आमचं संकलन झालं त्यावेळेस शासनामार्फत आम्हाला संस्था रजिस्ट्रेशन झाली. त्याच्यानंतर आमची संस्था आज अखेरपर्यंत अगदी व्यवस्थितपणे दूध संकलन चालू आहे. आणि ते गोकुळ दूध संघानं आमच्या संस्थेला चिलिंग सेंटर दिलं, त्यामुळं सर्व संस्थेचं अगदी फायदेशीर झालेलं आहे.
गोकुळ दूध संघाने जाहीर केलेल्या योजना या दूध उत्पादकांसाठी फायदेशीर आणि कल्याणकारक असतात, हे वेळोवेळी शेडशाळच्या शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्थेने सदरच्या योजना राबवून त्याचा लाभ दूध उत्पादकाला मिळवून देत सिद्ध करून दाखविले आहे.
आमची सभासदांना गाई म्हशी खरेदी करण्यासाठी कर्ज पुरवठा करते. त्याप्रमाणे सर्व सभासद आमच्याकडून बरेचसे लोकांनी जवळजवळ 80% लोकांनी सगळं म्हशी आणि गाई खरेदी केलेली आहे. त्यामुळे गुजरात आहे, हरियाणा आहे, बेंगलोर आहे, असं या 3-4 ठिकाणी म्हशी आणि गाई खरेदी केलेली आहे. त्यामुळे संस्थेचं दुधाचं संकलन देखील भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे.
त्या लोकांना नेण्यासाठी आम्ही संस्थेमार्फत अनुदान देखील देतो, जाण्याचा खर्च देखील देतो. परत योग आणि जातीवंत म्हैस गुजरात हरियाणा खरेदी करून आपल्या संस्थेत आता कमीत कमी 700-800 लिटर दूध चालू आणि व्यवस्थित आहे. फॅट देखील आमच्या संस्थेला गोकुळकडून गुणवत्तेत देखील पहिला नंबर मिळाला आहे तालुका पातळीवर. संस्था ही शेतकऱ्याच्या हितासाठी आणि चांगली जोपासना करत आहे.
गोकुळ दूध संघाच्या वतीने सन 2011-2012 या सालामध्ये दूध उत्पादक भविष्य कल्याण निधी ब वर्ग ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेमध्ये दूध उत्पादकांचे 5 वर्ष लिटरला 10 पैसे आणि संघाचे 10 पैसे असे कपात करून ही रक्कम 5 वर्षांनी चक्रवाढ व्याज पद्धतीने व्याजासह दूध उत्पादकांना परत मिळणार होती.
गोकुळची योजना भविष्य कल्याण निधी ब वर्ग या संस्थे ह्याच्यासाठी सभासदाकडून लिटरला 10 पैसेप्रमाणे आणि संघानं नाही तर लिटरला त्यांनी 10 पैसेप्रमाणे असं एकूण 20 पैसे संकलन करून ते 5 वर्षे सलग घेतलेले आणि ती आता प्रत्येक व्यक्तीच्या सेविंग खात्यावर रक्कम जमा केलेली आहे, KDC बँकेत जमा केलेली आहे.
शेडशाळच्या शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्थेने या योजनेमध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवला. दूध उत्पादक भविष्य कल्याण निधी ब वर्ग योजनेनुसार दूध उत्पादकांचे 10 पैसे आणि संघाचे 10 पैसे असे पैसे कपात झाले. ही योजना सन 2017-2018 या कालावधीपर्यंत कार्यान्वित होती. दूध उत्पादक भविष्य कल्याण निधी ब वर्ग योजनेतील शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्था शेडशाळच्या दूध उत्पादकांचे कपात करण्यात आलेले पैसे सन 2023-2024 पर्यंत व्याजासह दूध उत्पादकांच्या खात्यावर सध्या वर्ग करण्यात आलेले आहेत.
शेतकरी दूध संस्था रजिस्ट्रेशनवेळी आम्ही ज्यावेळी गावात फिरत होतो शेअर्स गोळा करण्यासाठी, त्यावेळी शेअर्सची किंमत होती फक्त 25 रुपये. तेही लोक आम्हाला नोकरी देत नव्हते, कारण ती संस्था चालणार काय नाही हे मनात शंका होती. ती संस्था आम्ही आता पूर्णपणे 100% नावारूपास आणलेली आहे. आणि ज्यावेळी आम्ही खाली गावात आणि माळात इथं दूध गोळा करत होतो, त्यावेळी खाली आम्ही सकाळी 6 वाजता मासामीच्या कट्ट्यावर, थंडी नाही, ऊन नाही, पाऊस नाही, वारा नाही, त्यावेळी आम्ही 6ला 6:30ला म्हणजे गाडी जात होती. त्यावेळी आमचे माजी शिपाई दिवंगत रामू केसरकणे आणि मी खाली गावात करत होतो आणि इथं अप्पा जमादार आणि एकटं कोणतर होते इथं, म्हणजे इथं सोसायटीच्या खालीच इथं गोळा करत होते बाप्पा मानकापुरे.
असं म्हणजे कष्टातून गेलेली ही संस्था आहे. ती संस्था आज नावारूपास आली याचा आम्हाला खूप आनंद आहे.
शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्था शेडशाळच्या 257 दूध उत्पादकांनी या योजनेमध्ये सहभाग नोंदवला होता. या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे एकूण 4,61,884 रुपये 19 पैसे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व ICICI बँकेत ज्या त्या दूध उत्पादकांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत.
शेतकरी सहकारी दूध संस्था मर्यादित शेडशाळ 1993 संस्था स्थापना झाली. स्थापनेनंतर अगोदरची जे मला कमी जे आपले ज्येष्ठ आहेत हरिसाहेब पाटील, रावसाहेब चौगुले, अप्पासाहेब मुगदुम संस्थेचे आधारस्तंभ, त्यावेळी संस्थेला शेअर्स पण त्यांना पैसे कोण लोक देत नव्हती. त्या विश्वासानं आम्हाला एवढं चॅलेंज देऊन ती संस्था आम्हाला स्वीकारायला लागली. तर आज अखेर गोकुळ संघानं जी गोकुळ ग्रामविकास योजना राबवली त्यामुळे उत्पादकांना खरोखर सगळं माहिती मिळत गेली. आणि त्यानंतर हरियाणासुद्धा म्हशी वाटप चालू केले. पण 96 ते 2000 मला वाटतं 21पर्यंत सगळं दूध आमचं व्यापारीच लुटलेलं आहे. कारण सकाळी 7ला गाडी जात होतं, त्यामुळे आम्ही म्हशी आणलेलं सगळं दूध खाजगी व्यापारीच मोठे झाले. संघाला दूधच पुरवठा होत नव्हतं. ज्यावेळी संघाने मला BMC दिलं ते वाघिणीचं दूध आम्ही 100% गोकुळाच पुरवठा करत होतो. आणि गोकुळचं संकलन असंच ह्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये राबवू देत आणि जनावरांना वैरणची व्यवस्था केली. गोकुळचं लोकांच्यासाठी मॉल आहे म्हणजे खाण्यापिण्यासाठी, पण जनावरांचा मॉल नाही. तर गोकुळनं जनावरांचा मॉलसुद्धा काढले. सबसिडी देत असताना सुद्धा जनावरांना त्यांनी पैसा न देता भरपूर प्रमाणात भरडा, लसीकरण, परत मिनरल मिक्सचर हे सुद्धा मोठ्या प्रमाणात हे धोरण जे निश्चित केलं खरोखर ह्यामुळे दूध संकलन पण वाढणार आहेत आणि जनावर पण सुदृढ राहणार आहेत. सबसिडी 40,000 देत असताना 15,000चं खाद्य हे योग्यच आहे असं आम्हाला वाटतं. कारण जिथे पण पैसे किती पण दिलं तर ते लोकांना पैसा खर्च होतोय, पण जनावरांसाठी कोणीही त्याची व्यवस्था करत नाही. तर गोकुळ संघाचं खरोखर मी आभारी मानतो. धान्य म्हणजे पैसा न देता जे वस्तू स्वरूपात पैसे खाद्य वगैरे दिले आहेत त्यामुळं संस्थेला पण आणि सगळ्या जनावरांचं पण व्यवस्था चांगल्या प्रकारे होते.
गोकुळ दूध संघाच्या सर्वच योजनांचा परिपूर्ण लाभ घेणारी जिल्ह्यातील शेतकरी सहकारी दूध संस्था शेडशाळ ही एक नामांकित संस्था ठरलेली आहे. दूध उत्पादक भविष्य कल्याण निधी ब वर्ग योजनेचे पैसे चक्रव्याढ व्याज पद्धतीने व्याजासहित दूध उत्पादकांच्या खात्यावर जमा झाल्याने दूध उत्पादक शेतकरी आनंदला आहे. दूध उत्पादक भविष्य कल्याण निधी ब वर्ग योजनेचा लाभ दूध उत्पादकांना मिळवून देण्यासाठी शेतकरी सहकारी दूध संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि सचिव यांनी सातत्यपूर्ण प्रयत्न केलेले आहेत. वेळच्यावेळी पूर्ण केलेली हिशोबाची कागदपत्रे आणि पाठपुराव्यामुळे शेतकरी सहकारी दूध संस्था दूध उत्पादकांना भविष्य कल्याण निधी ब वर्ग योजनेचा लाभ मिळवून देण्यात यशस्वी ठरलेले आहे. योजनेचा लाभ मिळण्यासाठी गोकुळ दूध संघाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी तसेच जिल्हा मध्यवर्ती बँक, ICICI bank यांचेही मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या व्यवस्थापनाकडून सांगण्यात आले. दरम्यान शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या सभासदांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाल्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांनी शेतकरी सहकारी दूध संस्थेचे आणि गोकुळ दूध संघाचेही आभार मानले आहेत.
दूध उत्पादकांच्या आर्थिक वृद्धीसाठी गोकुळने अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना राबवाव्यात अशी अपेक्षा शेतकरी सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या दूध उत्पादकांनी व्यक्त केल्या आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.